महिला डॉक्टरला रणजीत निंबाळकरांनी फोन केल्याचा आरोप Ambadas Danve यांनी केला. दोन्ही पीएसह निंबाळकरांना अटक करण्याची मागणी दानवेंनी केलेली होती. त्यांच्या आरोपांना आता रणजीत निंबाळकरांनी उत्तर दिलेलं आहे. प्रकरणाशी माझा संबंध नाही असं दानवे कोणत्या आधारावर म्हणतात असा सवाल निंबाळकरांनी विचारलाय. आत्महत्येस कोण जबाबदार हे महिला डॉक्टरांनी सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलेलं आहे. मला बदनाम करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप निंबाळकरांनी केलाय.
मी रात्री नाव नव्हतं घेतलं, परंतु भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार या भागाचे निंबाळकर, मला वाटतं Ranjeet Nimbalkar त्यांचं नाव आहे, एकतीस सात दोन हजार पंचवीसला रात्री राजेंद्र शिंदे आणि नाग टिळक नावाचे त्यांचे पी आहेत, यांच्या फोनवर हे माजी खासदार त्या दिवशी डॉक्टर संपदांशी संपदा मुंडेंशी बोललेले आहेत. आणि बोलण्याचा कशासाठी बोलले तर एक वाहतूकदार आहेत जो बीडचाच आहे, फीड अनफीड देण्याच्या विषयी बीडच्या नावाने त्यांना हिनवलं सुद्धा या पी एन ई आणि पोलीस अधिकाऱ्यांनी. परंतु याच्यामध्ये सुस्पष्ट सुस्पष्टपणे सत्तेचा माज दिसतो. भारतीय जनता पार्टीचे या भागाचे माजी खासदार या प्रकरणात सुस्पष्टपणे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं आहे की हे दोन पी ए आलेले होते आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे कोणी माजी खासदार आहेत त्यांनी मला फोन देऊन मान्य खासदार बोलत आहे असे सांगितले. तेव्हा मी त्यांना फोनवर बोलत असताना मला विचारणा केली.
ज्या महिलेने आत्महत्या केली त्या बिचारीने स्वतःच्या हातावर लिहून ठेवलेलं आहे की कोणामुळे आत्महत्या करते आणि आत्महत्येच्या संदर्भात जबाबदार व्यक्तींची नावं किंवा व्हॉट्सअप, मीडिया, हे सगळं सोशल मीडिया ते तिच्या फोनमध्ये असणार आहे. पोलीस तपासामध्ये त्यांनी केलं. मलाच तुम्हाला उलटा प्रश्न विचारतो, Ambadas Danve कोणत्या आधारे म्हणतात की याच्याशी माझा संबंध आहे? काय कोणत्या आधारे तुम्ही बघितलं?
तर यावर साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
तपासामध्ये आतापर्यंत तिने लिहिलेली नोट्स आणि त्याच्या आधारे केलेला तपास हे आहे. खासदारांचं नाव हे तिने जे स्टेटमेंट दिलंय तिच्या इन्क्वायरीमध्ये यांच्याकडे कोणाकडे जिल्हा शल्य चिकित्सांकडे ज्या ज्याच्यामध्ये पोलिसांनी तिच्याविरुद्ध कंप्लेंट केली होती त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि ते परत फिट अनफिटमध्ये आलेलं आहे, ज्याचा प्रत्यक्ष गुन्ह्याशी आतापर्यंत संबंध दिसलेला नाही.
Zee twenty-four Taas.